आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा, ईश्वर तुमच्या अंतःकरणात वास करतो. श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळेच अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला वेगळं महत्त्व आहे. दर दिवशीच अक्कलकोटमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येते. आपण दरवर्षीच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा, त्याचप्रमाणे पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करतो. दर दिवसांपेक्षा जरा जास्तच मंगलमय आणि भक्तिमय वातावरण या दिवशी आपल्याला दिसून येते. तर यावर्षीचा प्रकट दिन सोहळा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आपण साजरा केला. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा नक्की कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणती एक सेवा करायची आहे ज्यामुळे आपलं नशीब बदलायला मदत होईल, ज्या सेवेचा आपल्याला कोणतेही संकल्प करण्याची गरज नाही, कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही, अगदी साधी सोपी सेवा आहे. तर ती सेवा कोणती तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू आहे. बरेच स्वामी भक्त गुरुचरित्राचे पारायण देखील करत असतील. ज्यांना या सप्ताहामध्ये पारायण करणं शक्य नाही तर त्यांच्यासाठीच आजची सेवा आहे. तर ती सेवा तुम्ही कमीत कमी वेळामध्ये करू शकता. तर ही सेवा करताना आपल्याला साधे सोपे नियम आहेत ते पाळायचे आहेत. तर त्यातील पहिला नियम असा आहे की आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर परान्न आपल्याला घ्यायचं नाही, म्हणजे सेवा करत असताना आपल्याला बाहेरचं किंवा दुसऱ्यांच्या घरचं अन्न सेवन करायचं नाही आहे. या सेवा तुम्ही अकरा दिवस, सात दिवस, पाच दिवस केल्या पाहिजे असं काही नाही. व्हिडिओ तुम्ही समजा आज बघताय तर आजपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर अगदी साधी सोपी ही सेवा आहे. ती सेवा अशी आहे की दररोज तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्या स्त्रियांना मासिक पाळीची अडचण असेल किंवा मग सुतक असेल, विटाळ असेल तर अशा लोकांनी या सेवा चुकूनही करायच्या नाही. त्यांनी मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त एकाच वेळेस बसून तुम्ही पूर्ण अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही संकल्पपूर्वक देखील ही सेवा करू शकता. संकल्पपूर्वक सेवा करायची असेल तर मग तुम्हाला नियमांचं पालन करावं लागणार आहे.
ज्यांना संकल्पपूर्वक सेवा करायची नसेल त्यांनी नियमांचं पालन करायचं नाही. फक्त तुम्हाला ह्या सेवा करत असताना मांसाहार मात्र करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही आजपासून स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत म्हणजे सव्वीस एप्रिलपर्यंत शनिवारपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृताचं अखंड पारायण करू शकता. म्हणजे सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्ही पाच सात कितीही पारायण करू शकता. त्यासाठी तुम्हाला पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचावे लागतील. पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचणं म्हणजे एक पारायण. मग तुम्हाला सव्वीस एप्रिलपर्यंत जितके शक्य होईल तितके पारायण तुम्ही करू शकता. भले तुम्ही एका दिवसाला एक पारायण पूर्ण करा किंवा मग नसणार जमेल तर दररोज तुम्ही सात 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 असे अध्याय वाचा, म्हणजे तीन दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही अखंड पारायण नक्की करा. पारायण करत असताना ते शांत चित्ताने, मन एकाग्र ठेवून आणि नियमांचं पालन करून करायचं आहे. तुम्ही स्वामींच्या सेवा घरात करत असाल तर घरामध्ये शांतता आणि पवित्रता असणं महत्त्वाचं आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लेश कलह निर्माण होणार नाही या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या सेवा तुम्ही घरी बसून करू शकता किंवा तुमच्या घराजवळ जवळपास स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथे जाऊन करू शकता. घरात स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान असणं देखील गरजेचं आहे. अधिष्ठान म्हणजे काय, तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा घरामध्ये स्थापन करणं गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये असेल तर हरकत नाही, पण समजा तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान नाही आहे आणि तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे, तुम्ही करू शकता, परंतु अधिष्ठान स्थापन करणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती खरेदी करून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर मूर्ती फोटो कशा प्रकारची स्थापन करायची किंवा नित्यसेवा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आता सेवा करत असताना तुम्हाला दररोज स्वामी महाराजांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही खूप बिझी आहे, तुम्हाला टाईमच नाही आहे, मग तुम्ही साधं पाच मिनिटे वेळ काढून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. कमीत कमी पाच मिनटं तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. बरेच स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अगदी दररोज जप करतात किंवा काहींच्या घरात ते रेकॉर्डर लावलेलं असतं, त्याच्यावर कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू असतो. पण या जपाचा कधी अर्थ तुम्ही समजून घेतलाय का? बऱ्याच लोकांना अर्थ माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना माहीत नसेल. कारण आपल्याला असं वाटतं की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा नामजप आहे, पण तसं नाही आहे. ते फक्त स्वामींचं नाव आहे म्हणून जप करायचा असा त्याचा अर्थ मुळीच होत नाही. या नावात एक अर्थ दडलेला आहे जो की प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत असलाच पाहिजे, अन्यथा या जपाचा काही उपयोग होणार नाही. कारण विना अर्थ तो जप करणं अर्थपूर्ण होणारच नाही आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तगुरूंचे अवतार. स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या. असं म्हटलं जातं की स्वामी समर्थ आपल्या भाविकांची हाक ऐकून त्यांच्या मदतीला पटकन धावून येतात.
असे खूप सारे अनुभव देखील स्वामी भक्तांना आलेले आहेत किंवा त्यांच्या तोंडून आपण ऐकलेले असतील. स्वामी समर्थांच्या लीलांविषयी अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र स्वामी समर्थांनी जगाला दिलेला आहे. स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तरी एक वेगळीच ऊर्जा मिळते अशी आपल्या भक्तांची धारणा आहे. हा जो स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे, षडाक्षरी नाम आहे. हे महाराजांचं नाव नाही तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक बीजमंत्र असं सांगितलं जातं की श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांची कृपा आपल्याला प्राप्त होते. ओम नमः शिवाय, दुन दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्याप्रमाणे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राचं जेव्हा आपण जप करतो तर त्यावेळेस महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते असं म्हटलं जातं. तर असा हा एक एकदम साधा सोपा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आहे. त्याचा जप केल्यामुळे देखील आपल्याला खूप फळ मिळतं. त्यामुळे बाकी कोणतीही सेवा करायला तुम्हाला जमलं नाही या काळात तर तुम्ही साधं सोपं दररोज पाच मिनिटे वेळ काढून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुमचं नशीब बदलायला मदत होईल. दररोज तुम्ही कमीत कमी पाच मिनिटे किंवा एक वाळ म्हणजे एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा दोन तीन सेवा तुम्हाला सांगितल्या, यापैकी कोणतीही सेवा तुम्ही या काळात करा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल, तुमचं नशीब बदलायला मदत होईल. या सेवा तुम्ही आजपासून देखील सुरू करू शकता. त्यासाठी कोणताही संकल्प करण्याची तुम्हाला गरज नाही. एक दोन नियम आहे, फक्त त्यांचं पालन करून तुम्हाला या सेवा करायच्या होत्या. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त कोणती सेवा करू शकतो की ज्याचं फळ आपल्याला पटकन मिळेल याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्ही या कालावधीत कोणती सेवा सुरू केलेली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.